एटापल्ली तालुक्यातील नक्षल प्रभावित व अतिदुर्गम कासनपूर भागात रस्ता बांधण्याच्या कामासाठी वनक्षेत्रातून बेमुसार मुरुम उपसा करण्यात आला. याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केल्याचा ठपका ठेवून 4 वन कर्मचाऱ्यांना 10 मे रोजी निलंबित करण्यात आले होते. परंतु वन कर्मचाऱ्यांवर कारवाई करून कंत्राटदाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला गेला होता.
एटापल्ली हा तालुका अतिदुर्गम, आदिवासी बहुल भाग, नक्षलग्रस्त तसेच मोठ्या प्रमाणात वनसंपत्ती असलेला तालुका आहे. असे असतानाही तालुक्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुरुमाचे अवैध उत्खनन केले जात आहे. अशात कसनसूर परिसरात सध्या नव्या रस्त्यांची कामे मोठ्या प्रमाणात सुरू होते. याकरिता वनपरिक्षेत्रातून बेसुमार मुरुम उपसा करण्यात आला. याकडे वनरक्षक व क्षेत्र सहकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याची माहिती वरिष्ठांना मिळाली. त्यावरून भामरागडच्या सहाय्यक वनसंरक्षकांनी चौकशी करून अहवाल भामरागडचे उपवनसंरक्षक शैलेश मीना यांना सादर केला. मीना यांनी चारही कर्मचाऱ्यांना प्राथमिक चौकशी अहवालाच्या आधारे 10 मे रोजी निलंबित केले होते. परंतु कंत्राटदारांवर कोणतीच कारवाई झाल्याचे दिसत नाही. त्यामुळे कारवाई थंड बस्त्यात आहे अशी शंका सर्वसामान्यातून केली जात आहे. या प्रकरणातील कारवाई संदर्भात कसनसूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी भूषणसिंग खंडाते यांनी सांगितले की कंत्राटदारांनी केलेल्या वनगुन्ह्याच्या शासनाच्या नियमान्वये आकारलेली रकमेची भरणा करण्यासंदर्भात कंत्राटदारांना नोटीस बजावलेली आहे. कार्यवाही लवकरच करण्यात येईल अशी माहिती maharashtra TV 24ला सांगितलेली आहे. maharashtra TV 24 करिता मुकेश कावळे, Gadchiroli.